अमरावती जिल्ह्यातील सामदा काशीपूर येथील वाल्मिकी मठाचे मठाधिपती माऊली ज्ञानेश्वर महाराज यांना अयोध्या येथील कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं आहे. त्यानुसार माऊली ज्ञानेश्वर महाराज अयोध्येकडे रवाना झाले आहेत.
22 जानेवारी रोजी अयोध्या इथं प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असून या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी विविध राज्यात असलेल्या मठांमधील मठाधिपतींना निमंत्रण मिळालं आहे. आद्यकवी महर्षी वाल्मिकी मठ सामदा काशीपूर येथील 31वे मठाधिपती माऊली ज्ञानेश्वर महाराज यांना सुद्धा या सोहळ्यासाठी निमंत्रण मिळालं आहे. त्यानुसार मठाधिपती माऊली ज्ञानेश्वर महाराज बुधवारी सकाळी सामदा काशीपूर येथून अयोध्येकडे निघाले आहेत. त्यांचं जिल्ह्यात ठिकठिकाणी पूजन आणि स्वागत करण्यात येत आहे.
महर्षी वाल्मिकी भगवान ब्रह्मलीन ऋषी संत घुसरकर महाराज आणि प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरासाठी अनेक वर्ष संघर्ष चालला आणि त्या संघर्षाच्या मधून ज्या वेळेला सत्य बाहेर आलं त्यावेळेला त्या ठिकाणी सत्याचा विजय झाला आणि प्रभू रामचंद्राचं भव्य अशा प्रकारे मंदिराचं कार्य चालू आहे आणि त्या मंदिराच्या कार्यामध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 तारखेला होणार आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण जगामधून 7000 लोकांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यामध्येच सर्व जनता जनार्दनाच्या सहकार्यानं, महर्षी वाल्मिकींच्या कृपेनं, ऋषी संत घुसरकर महाराज यांच्या कृपेनं आपल्या मठामध्ये ते आमंत्रण मला प्राप्त झालं आणि तिथं जाण्यासाठी त्यांनी अगोदरच बोलावलेलं आहे. आणि अशा प्रकारचं हे जे कार्य आहे हे महर्षी वाल्मिकींचं, प्रभू रामचंद्राचं, ऋषी संत घुसरकर महाराजांचं कार्य हे जनता जनार्दनाच्या सहकार्यानं होत आहे. आणि अशाच प्रकारची ही प्रभू रामचंद्राची, महर्षी वाल्मिकींची सेवा, ऋषी संत घुसरकर महाराजांची सेवा आपल्याला प्राप्त हो असं मी ऋषी संत घुसरकर महाराजांच्या चरणी, महर्षी वाल्मिकींच्या चरणी आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो.